अरे काय धोंडी भाऊ, काय चाललंय?
अरे काय गोळ्या, काय नाही बसलो.
आणि असा झाडाखाली का पडलाय? घरात झोपायचं ना.
अरे काहीतरी वेगळं नसावं का माणसाने? हा का सारखं घरात घरात काय घरात? अरे गोळ्या, आता घरात पहिल्यासारखी झोप लागत नाही म्हणून इथं पडलो होतो.
धोंडी भाऊ, कवर आता तेच धरून बसायचं, टेन्शन कोणाच्या आयुष्यात नाही. बर चल, तुला काय डिस्टर्ब वगैरे नाही ना केलं?
अजिबात नाही.
रात्री झोप झालाय काय?
झाली झोप.
हा, मग आता इथे झोपलंय सकाळ सकाळ.
अरे नुसतं पडलो होतो.
हा का?
होय का?
तब्येत पाणी बरी आहे ना?
ए अरे मला काय धाड भरली, कसं धडधाकड दिसतोय का नाही मी?
हा.
हा नाही हाय.
मग
अं, बरं काय खाल्लं पिल्लं का? पोटात टाकलंय का काय?
आताच जेवलो.
होय. हम्म. काय खाल्लं?
दररोज काय खातो आपण? भाकर आणि कालवण,
हा.
हा.
तीच खाल्लं.
नाही, मग काय भाजी केली ती?
आता दररोज ती का खाऊन खाऊन कंटाळलो होतो, आळणी खाल्लं.
हा. आणि
अच्छा, आज नाही का खाल्लं? काय मीठ बीठ संपलं काय घरातलं?
ए घरात सगळं असतं, काय संपत नाही माझ्या.
हा.
हा.
हा, नाही असतं, पण जर तुला काय संपलं घरातलं, काय लागलं, काय आडी अडचण आली तर बिंदास सांग. काय?
सांगणार की गावातलं तुम्ही चांगली माणसं आहे ना,
हा.
हा.
तुम्हाला सांगणार.
अरे बस का, हक्काने सांगत जा.
हा.
हा, माग पुढं बघत नको जाऊ, बिंदास सांगायचं, गोळ्या करण्या मला हे अडचण आहे, मला हे संपलंय,
नाही नाही
हा.
हे आणून द्या.
हा, सांगतो.
आहे का?
हा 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 या.
चालते, येऊ का? काळजी घ्या.
हा.
हा चल करण्या.
नमस्कार प्रेक्षकांनो, आमचे एपिसोड कसे वाटतात? शंभर टक्के आवडतच असतील. चॅनलला तुम्ही जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर शंभर टक्के सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट करून नक्की सांगा की एपिसोड तुम्हाला वाटतात कसे. धन्यवाद.
ओ गुरुदादा, ते धोंडी भाऊ तुमचं कुणीच लागत नाही आणि तरी त्यांची तुम्ही रोज चौकशी करता राव.
काय रे? अरे करण्या, एखाद्याची चौकशी करायला रक्तातच नातं असं असं काही नाही.
हा.
जर प्रेमाने दोन शब्द बोललो की होतंयच की आपुलकीचं आणि न- माणुसकीचं नातं तयार.
गुरुदादा, मला तुमचा लय अभिमान वाटतो राव, तुम्ही असं त्यांची मदत करता त्यांची.
हे बघ करण्या, आता त्या धोंडी भाऊला आपल्याशिवाय आहे तरी कोण? कोणच नाही. दोन पोरं आहेत, ते राहतात मुंबईला, त्याला माहित बी नाही आपला बाप गेलाय का आहे, ते त्याच्याकडे बघत पण नाही. मग आपण जर प्रेमाने दोन शब्द बोललो तर काय होतंय? दोन शब्द प्रेमाने बोलायला काय जातंय आपलं?
काय ना, तेवढं त्यांचं मन हलकं होतं ना.
अ, तेवढंच त्यांना पण वाटतं की बा ह्या गावामध्ये आपला हक्काचं कोणतरी माणूस आहे. चल.
मग तुषार, गावातला काय नव्या जुना खबरा?
हम्म. जुन्या नव्या हा खालच्या आळीतली बबली नाही का, तिचं जुळलं ना पप्प्या बरोबर.
हं. होय, आईला पप्पाने चांगला डाव आणला मग म्हणायचं.
हा आम्ही सगळी डाव आणि त्यात फक्त मीच राहिलोय, काय सांगायचं तुम्हाला.
आणू तुझं बी काहीतरी करू आपण.
हा
काय पिंटू शेठ, काय चाललंय?
अरे गोळ्या, अरे बसलो जरा गप्पा मारीत.
गप्पा मारीत बसले राव कुशाल.
मग
अहो पिंटू शेठ, जरा गावामध्ये फिरा, गावात लक्ष द्या जरा.
गोळ्या, माझं गावात पूर्णपणे लक्ष आहे, त्यामुळे तू टेन्शनच घेऊ नको.
अहो पिंटू शेठ, कसं आहे माहितीये का, इलेक्शन आल्यावर कार्यकर्त्यांना चिकन मटन खाऊ घालून मत मिळवता येत नाहीत. त्याच्यासाठी जनतेचे पाच वर्ष आधी काम करावं लागते.
गुळू, तुझ्या माहितीसाठी सांगतो, अरे पिंटू शेठ चोवीस तास जनतेत राहणारा माणूस आहे, दुसरा सांग.
हा मग पिंटू शेट आहे ना, एक समाजसेवक नेता आहे, तो कायम लोकांच्या मदतीला धावून जातो, माहितीये का?
हा मग
हो आहे, पण त्याच्यासाठी पाच वर्ष आधी काम करावं लागते. तुम्हाला गावातल्या लोकांच्या समस्या माहिती आहेत का? हा, गावातल्या अं, लोकांच्या आडी अडचणी जाणून घ्या जरा, गावात फिरा, तुम्हाला कळते लक्षात येतं लगेच.
नाही, तसं मी प्रत्येकाच्या आडी अडचणी जाणून घेतो, पण अशी कोणत्या माणसाची आडी अडचण माझ्या डोळ्यासमोर सुटून गेली?
अहो तो धोंडी भाऊ,
धोंडे भाऊचं काय?
त्याचा किराणा संपलाय घरातला, तेवढा किराणा भरून द्या त्याला.
आता धोंडे भाऊचा किराणा आणि मी भरून द्यायचा का?
अहो पिंटू शेठ, तेवढं तुमचं नाव होईल जनतेमध्ये. त्या धोंडी भाऊला आहे का कोणी? एकटंच राहतंय म्हातारं. तुम्ही जर त्याला किराणा भरून दिला तर गावातल्या लोकांच्या मनात तुमच्याविषयी सहानुभूती निर्माण होईल. नाव झालं की तुम्हाला मत पडते की खरंच बुवा पिंटू शेट, पिंटू शेटला आहे ना दीनदुबळ्यांचा कळवळा येतो.
हा, म्हणजे गावात असा प्रचार होईल का पिंटू शेठ गरीबातल्या गरीबाला माणसाला मदत करतो कायम.
हा, परताळ्या गावातल्या लोकांसाठी झटणारा माणूस आहे पिंटू शेठ.
हा हा, आईला म्हणजे मदत केली ना, ती मदत आहे ना मतामध्ये परिवर्तित होईल.
झालं की मग तुमचा प्रचार. हा
आईला भारी होईल, भारी होईल.
आईला अशी आयडिया आपल्याला काही येत नाही, तेच कळत नाही मला.
असू दे, आता गोळ्याने आयडिया दिलेली ना, एक नंबर.
हा
ही आयडिया आपण करायची आणि आपलं काम साधून घ्यायचं. गोळ्या, thank you बर का, तुम्हाला आयडिया दिली. मी आता पटकून जातो आणि दोन महिन्याचा किराणा असा भरून आणतो.
हा, आणि नेऊन देवा धोंडी भाऊला.
हा, जाऊ का? हा लगेच चला.
चालेल चालेल चल.
ओ गुरुदादा, कुठे त्या धोंडी भाऊचा किराणा संपलाय? आपण विचारलं तर मला आहे.
अरे करण्यात आपल्या देखत हाय म्हणला, पण त्याच्या घरातला किराणा संपलाय. काय झालं माहिती आहे, आपण सारखेच त्याला मदत करतोय, त्यामुळे ते सांगायला आपल्याला जरा कचरला.
हं. हा का?
हा, पण त्याच्या घरामध्ये काहीच नाही. मग जाऊ दे ना पिंटू शेट, देईन दोन महिन्याचा किराणा भरून, आहे का नाही?
बरं बरं, तुमचं लयच बारीक लक्ष आहे राव गुरुदादा.
मग चल.
चला.
अहो, काय उपसरपंच, काय चाललंय?
काय नाही, चालले होते गावात.
होय, गावात काय फेरफटका मारायला चालले काय?
हम्म. काम होतं जरा, त्याच्यामुळे चालले. आणि आज डायरेक्ट उपसरपंच आयशीवरून का रे?
हा मग अं, झालं का फेरफटका वगैरे मारून? काय
नाही रे बाबा, चालले अजून उरकायची काम.
जरा गावातल्या लोकांकडे लक्ष द्या.
म्हणजे?
आता हा कसं आहे माहिती आहे का, जर त्यांच्या अडी अडचणी सॉल्व्ह झाल्या
त्यांच्या आडी अडचणी दूर करा जरा.
हम्म.
तर ह्या टर्मला तुम्ही उपस उपसरपंच आहे, पुढच्या टर्मला तुम्ही डायरेक्ट सरपंच होता.
तेवढं आहे, पण आता करतेच की आडी अडचणी, कुणी काय आलं तर मग समस्या सोडवतेच की सगळ्यांच्या.
अहो नुसते ते ग्रामपंचायतीमधले काम करून समस्या सुटत नाहीत, जरा वैयक्तिक पण जरा लोकांकडे लक्ष द्या ना.
गाव गावात जायचं, घरोघरी बघायचं कुणाला काय पाहिजे आणि कुणाला काय नाही, कुणाची काय अडचण आहे.
हा
असं म्हणतोय गोळ्या, फायदा होईन काय त्याचा?
मग अहो फायदा होणार म्हणून तर सांगतो ना, शंभर टक्के फायदा होणार आणि तुमचं नाव बी होणार आणि इज्जत बी वाढणार गावात.
हा.
हा काय, पण काय करावं पण?
हा आपल्या गावातले ते धोंडी भाऊ झाले आता तुमची ज्वारी ब- बाजरी काय झालेत ना पाच पन्नास कट्टे, एखादं पोत नेऊन द्या ना की त्यांना.
हा. त्यांना होय, आणि त्याचा फायदा?
हा अहो, फायदा म्हणजे मतदान तुम्हालाच पडणार ना, का आम्हाला पडेल?
नाही, मतदान मलाच पडन.
हा?
आणि तसं आता धोंडी भाऊच सगळे ऐकतातच, मानतात धोंडी भाऊला लय जण.
हा, मग
धोंडी भाऊ माझ्याबद्दल जर चांगलं बोलले, माझा तर फायदाच आहे ना.
शंभर टक्के फायदा आहे.
आयला, गोळ्या तू भारी आयडिया दिली गड्या. अरे thank you.
मग
आता गावातलं कॅम कॅन्सल, पहिले मी घरी जाते, पोत तयार करते आणि धोंडी भाऊंना नेऊन देते.
हा नेऊन द्या.
चला चला, भारी काम केलं तुम्ही सकाळ सकाळ, मला सुचलंच नाहीये.
बरं चला येऊ का मग? बास करावं.
चल जाते मी पहिले.
हा
हा हो गुरु दादा, दोन भाऊची बाजरी संपली, तुम्हाला कसं काय माहिती?
अरे करण्या, मी तीन चार दिवस झाले त्यांच्याकडे जातोय, तर तीन चार दिवस झाले ते नुसतं भातच खाताना दिसतेत मला. मग ते आपल्याला काय सांगणार आहे का बाजरी संपली म्हणून? आपणच ओळखून घ्यायचं.
हा का?
हा, चल चल.
हायला तुम्ही लयच खूप आहे माणूस राव.
बाबा ऑपरेशन झाले होता, दिसतंय का चांगलं डोळ्यांनी? डोळ्यांनी चांगलं दिसतंय का आता? दिसतंय ना? बरं झालं आता चष्मा बिस्मा आहे म्हणल्यावर काय झालं कर गोळ्या, झालं दर्शन झालं, बसतो बाबा संग गप्पा मारीत.
काय सरपंच झालं का दर्शन बिर्शन? होय बरं सरपंच, ते धोंडी भाऊच्या घराच्या आजूबाजूला लय गाबाळ वाढलंय, तेवढं साफ करून द्या, दोन माणसं पाठवून द्या तेवढं साफ करायला.
हा घराच्या आजूबाजूला गोळ्या, अरे ते ग्रामपंचायतच्या अंडर नाही नाहीत माणसं पाठवायला.
हा
आता कसं आहे, रस्त्याच्या कडेला वगैरे असतं ना गबाळ बिबाळ वा, तर मग तिकडे माणसं पाठवता येतात.
अहो जाऊ द्या नका, काय आहे ना ते ग्रामपंचायतीच्या अंडर मध्ये, पण वैयक्तिक काम करायला काय अडचण आहे तेव्हा? थोडं वैयक्तिक केलं तर चांगलीच गोष्ट होईल ना, उलट तेवढंच तुमचं नाव बी होईल.
होय असं म्हणतो का?
हा
बरं चालतंय मग पाठवतो दोन माणसं.
मग चालेल, द्या पाठवून. कधी पाठवता?
त्याला काय दुपारीच पाठवतो.
चालेल द्या पाठवून मग. अं,
हा पंप घेऊन पाठवतो, मग औषध फवारणी झाली चारी बाजूनी की क्लिअर होऊन जाईन.
हा चालेल ठीक आहे, येऊ का मग?
हा चालतंय
चल का नाही.
बाबा, येऊ का? हा.
अरे पण कशाला रे यार,
चल एक महत्वाचं आहे धोंडी भाऊ, चल
काय झाले?
सांगतो चल की.
आले का धोंडी भाऊ?
हा.
घ्या, हे घ्या. तुषार फोटो काढ लवकर, चल.
हा फोटो. हा
थांब थांब थांब, टोपी घाला ना.
काय
अरे पण काय?
अहो घाला तुम्ही टोपी. हा
हा
हा, हात लावा, हात लावा, हात लावा. हा ए काढ फोटो. हसा जरा, हसा थोडं, हसा की.
हा
हा
हा.
काढला का?
हा
हा घ्या आणि दे सोशल मीडियावर टाकून.
हा
चल आपलं आता, चल चल चल. टाकलं सगळ्या ग्रुपला.
हा टाकलं.
हा आणि फेसबुकला Adarsh Marathi चं आपलं पेज आहे ना, ते पेजवर बी टाकून दे, पिंटू शेट युवा मंचकडून गोरगरिबांना जाहीर मदत.
हा हा बरोबर
आहे असा धिंगाणा करून टाक ग्रुपला सगळा.
गेलं.
अय गोळा करण्या इकडे.
काय हो पिंटू शेट?
अरे ते धोंडी भाऊला दोन महिन्याचा किराणा भरून दिला बरं का.
दिला का?
हा
वा वा वा, एक नंबर काम झालं बर का. असंच आहे ना, दर महिन्याची महिन्याला आहे ना धोंडी भाऊला किराणा पोच करीत जातो मी त्याच्या घरी.
हा आता काय टेन्शन नाही.
आणि कसं आहे माहिती का, त्या सरपंचाला तिथं मध्ये घुसू देऊ नका मदत करायला. सरपंच काय एकदा तिथं घुसले सगळे सहानुभूती आणि मत सरपंचालाच पडतील, तुमचा पत्ता कट.
नाही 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 नाही, पिंटू शेटला चांगलं कळत कुठं कशी मदत करायची ते.
हा
महिन्याच्या पहिल्या तारखेला धोंडी भाऊच्या घरात किराणा हजर. हा
हा, मग तेवढी काळजी घ्या फक्त, सरपंचाला घुसू नका देऊ मदत करायला.
सरपंच काय कुणालाच घुसून देत नाही मी.
हा ओके ठीक आहे.
हा कारण कसं आता मत पाहिजे रे, एकदा का आपल्याला मत भेटली का मग आपणच सरपंच पुढचं.
हा आता म्हणजे तुमच्या लक्षात आलंय बरोबर म्हणायचं.
हित्त बसलं आपलं हित्त.
पिंटू शेट, तुम्ही मदत केली की पुढच्या वर्षी सरपंचच.
हा अरे सरपंच म्हणजे सरपंच होणार मी.
हा.
होणारच पिंटू शेटन तो
हा बर
हा.
डाऊट आहे काय तुला?
चला आता मला बाकीची काम आहेत, तेवढी बाकीची कामं करतो.
चालतंय.
हा जाऊ का?
चालेल ठीक आहे, चला.
हा आणि गोळ्या, गावातला अजून कोण आपल्या गरजू असेल ना ते पण सांग, मी त्यांना पण मदत करतो.
हा आम्ही पण. हा
चाल.
चालेल, सांगतो की.
हा
हा
हा.
हा जाऊ का?
हा.
दिलदार व्यक्तिमत्व पिंटू शेट.
हा thank you thank you.
ए प्राजू, काय ग कुठे चालली?
काय रे? अरे घरी चालले होते.
बरं ऐक ना, एक काम कर ना, ते आपले धोंडी भाऊ आहेत ना, त्यांच्या घरामध्ये ना लय पसारा झालाय ग, अं, तेवढा पसारा उरकून दे ना त्यांना.
बोल ना. हा हा चालतंय की, देते उरकून.
देशील ना?
हा
आता कसं आहे, आम्ही बी उरकून दिला तुला, पण अं, आमच्या कसं आहे, वर हात पुरत नाही ना, म्हणून म्हणलं तू तेवढी मदत कर.
बर बरं मग मी आता तिकडेच जाते.
हा चालतंय, जा मग.
चालतंय.
हा, येऊ का?
हा.
चल का.
अच्छा अरे वय.
का रे करणे, का असतो एवढा?
अह. अहो बघा ना, स्टेटसला, ग्रुपला, सोशल मीडियाला धोंडी भाऊला मदत केलेले फोटो आल्यात.
हायला भारीच की राव.
अहो कुणी त्या धोंडी भाऊला विचारित नव्हतं पहिलं, तुम्ही सांगितलं त्यांची मदत करा म्हणजे तुमचं नाव मोठं होईल, ते तयार झाले. पण ते तयार काय झाले गुरुदादा? त्यांचं नाव मोठं होतंय म्हणून ते तयार झाले. ते कसं असतं, आता तुम्ही एवढी मदत केली, तुम्ही दाखवलं का? नाही दाखवलं. मग त्यांनी सोशल मीडियाला पाठवले, पण खरी मदत तर तुम्ही केली गुरुदादा. तुम्ही असं करायला पाहिजे होते.
अरे करणे, आपल्याला अशी करायची काही गरज नाही. कसं असतं माहिती का, मदत करायची म्हणलं ना तर ह्या हाताने केलेली मदत ह्या हाताला कळली नाही पाहिजे.
बरोबर आहे तुम्ही म्हणताय ते.
अं. नमस्कार प्रेक्षकांनो, तुम्हाला एवढंच सांगणं आहे की आपल्या आजूबाजूला असणाऱ्या वयस्कर वृद्ध व्यक्तींची प्रेमाने चौकशी करा, तेवढंच तुम्हाला पुण्य लागेल.